गेला.
विकलोय आणि आता मासे घेतलोय.
तब्येत कशी, कशी जोडी आहे मोठी? या जानेवारीतच आपणास फणस बघू मिळतात, ओले काजू, त्याच्या आणि छोटी अंडी आहेत, डोळे पण पाणावले तिच्या आठवणीत मुळे आमचे. ह्या कार्टून म्हणजे मोहरीची जुडी म्हणतात. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, गेली काही महिने आपणाक बाजाराचे व्हिडिओ तसे माका करूक मिळाले नाही, कारण थोड्याशा वेगळ्या कामात मी थोडंसं बिझी होते, त्यामुळे काही व्हिडिओ माका करता येईल नाही बाजार रहाटाचे. आज तांबळेकला हरिनाम सप्ताह चालू असल्यामुळे बरेचसे आमचे तांबळेकचे रहिवाशी तसेच चाकरमानी गावात इलेले असत आणि आज ते या बाजारात येत आले. आणि आजचा हो बाजार खरोखर सुंदर बाजार आहे, कारण हिरव्यागार भाज्या तसेच मासे ह्या सगळ्या गोष्टी या बाजारात आपणाक बघूक मिळत आल्या आहेत. त्या ब- वस्तूंचे साधारण दर काय आहेत हे आपण जाणणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करा, ही तुमका विनंती असा. चला तर मायबाप रसिको, बघूया आज आजच्या मिठबावच्या बाजाराचा व्हिडिओ. आमची मामी म्हणजे आऊसाहेब आपल्या बाजारातले सगळे वस्तू विकून आता घरात चालली आहे. आऊक घेतल्याशिवाय व्हिडिओ पूर्ण होत नाही आमचो. आऊ काय म्हणतं, काय काय घेऊन इल्लं?
काय नाही, मासे बिशे घेऊन इलो, कोंबडी आणलेलो, ती इकलोय आणि आता मासे घेतलोय.
कोंबडी आणलेलं. तब्येत कशी आहे तुझी?
तब्येत बरी हा.
आवशी तुका बघितल्यावर ना खरोखर समाधान मिळतं, त्यामुळे तुका आवर्जून भेटा केनसारखं वाटतं. बरी आहेस ना बाकी?
बरी बरं.
बरं, आज आपले आऊसाहेब म्हणजे आमची मामी आणि आऊ पण म्हणतो आम्ही तिका, आज सगळ्या तिने हो सगळी नाती मामी सुद्धा. होय, चला.
हा या.
हा mithbav बाजाराचा प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराकच आमचे हे दादा मिळाले नेहमी. दादा नमस्कार. नेहमीच व्हिडिओ बघतात, त्यांना आपले व्हिडिओ आवडतात आणि आवर्जून त्यांच्यानी हाक मारल्याने. आता आपण पुढे पुढे जाऊया. आता अजून ह्यो महिनो असा जानेवारीचो महिनो. या जानेवारीतच आपणाक फणस बघूक मिळतात. कसले आहेत रसाळ की कापे आहेत? रसाळ फणस कसे आहेत ते? साडेचारशे रुपयात फणस सांगतात. आणि बघा ह्या जानेवारीच्या महिन्यातच फणस आपणाक बघूक मिळतो. हो, ह्या मै ह्या महिन्यात फणस कधी बघूक मिळत नाही, पण यावेळी या ताईंकडे आमच्या हा
बारके एवढ्या पुरी आहे आता ही पणच नाही.
अच्छा हो, वांढर वांढर पण फणस खातात नाही गावात, कारण फणस येतात काही झाडांका सुरुवातीक येतात, वांढर खातात फणस. होय, कारण वांढरांका आता जंगलात काय काय राहिला नाही, त्यामुळे ते खाली उतरतात आणि ते मग आपल्या बागेंवरती जे आमचे शेत शेतकरी कष्टकरी जे पिकवतात त्याच्यावरती ते वांढर धाड घालतात. अशा या बाजाराच्या सुरुवातीक आपण भरपूर प्रमाणात भाजी बघतालो, हिरवीगार भाजी. तर आता भाज्यांचे प्रकार कोणकोणते आहेत ते आपण बघूया. हा आजी आमची बसली हा घेऊन भाजी. आता आजीकडे कैचे कैचे भाजी आहेत आणि त्या भाजींचे दर काय आहेत हे जाणून घेऊया. हे बघा हिरवेगार मुळे आमचे कातवन कुणकेश्वरचे आमचे कष्टकरी ह्या ते त्यांच्या शेतामध्ये भाजीपालो पिकून तो या मिठबावच्या बाजारात घेऊन येतात. मुळ्याची जुडी कशी आहे गे?
वीस रुपये.
वीस रुपयात मुळ्याची जुडी आणि लाल माठ सुद्धा वीस रुपये हो. हे बघा चिकू पण आहेत मस्तपैकी, खोबरेल तेल, चिकू, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घरगुती घरगुती उत्पादनातल्या अशा सगळ्या गोष्टी आहेत.
काय हो भाजी लावा.
लाल माठ तर भरपूर आहे. शेवग्याचे शेंगे आहेत, शेवग्याचे ड्रमस्टिक म्हणतो.
मोहरी, मोहरीची भाजी, राई, राईची भाजी.
हा ही एक राई, राईची भाजी ना, ही कशी जुडी आहे?
हा वीस रुपये.
ही बघा, ही राईची म्हणजे मोहरीची जुडी म्हणतात, ती वीस रुपया. आणि लाल माठ सुद्धा वीस, मुळ्याची भाजी सुद्धा वीस. मुळे बघा किती फ्रेश आणि अगदी फुललेले वगैरे, म्हणजे छान मुळे अगदी फ्रेश मुळे एकदम चांगले आहेत.
लाल माठ पण फ्रेश.
लाल माठ पण फ्रेश. असे सगळ्या भाज्या या आमच्या mithbavच्या बाजारात म्हणजे आमच्या कातवण कुणकेश्वरच्या सगळ्या आमच्या कष्टकरी माता भगिनी घेऊन येतात. आता हा एक नवीन आयटम हा फका इली म्हणजे काजूगर, ओले काजूगर म्हणतो ते सुद्धा या जानेवारी महिन्यात बाजारात इलेले आहेत. कसं वाटतो तो? शंभर रुपयात जवळजवळ वीस पंचवीस काजूगर आहेत, ओले काजू. त्याच्यानंतर ही कंदमुळं आहात, चिकू आहेत, कलिंगड सुद्धा बाजारात इले. नारळ कसे आहेत?
नारळ चाळीस रुपये.
चाळीस रुपये. हे बघा, हे नारळ आहेत ते चाळीस रुपये आहेत. म्हणजे सध्या नारळ जरा महाग झालेलो आहे, त्यामुळे नारळ थोडेसे म्हणजे महाग म्हणजे उत्पादन कमी इल्यामुळे महाग झाले असं म्हणतो आपण. बाकी नारळ आपल्याकडे तसं या आमच्या sindhudurg आत नारळ तसे स्वस्त मिळतात. चिकू, आबोलीच्या वेण्या बघा किती सुंदर आहेत. कशी ती आबोलीची वेणी? वीस रुपयात आबोलीची वेणी आहे. केळी, त्याचप्रमाणे वांगी, ती सगळी गावठी वांगी आहेत. कसं वांग्याचा वाटा कसा होतो? वीस रुपये. बहुतेक भाज्या, हे अल्कोलची भाजी ना ही, एक घेतो हातात बापरे. ही अल्कुलची भाजी आहे, ही औषधी भाजी आहे. ॲक्च्युली ही कोबीच्या भाजीसारखीच बनवली जातात आणि ही कांदे चवीक बरे लागतात. पिवळ्या म्हणजे हळदीत आणि मसाल्यात पण केली जाते ना ही भाजी, हळदीत आणि मसाल्यात पण केली जाते. म्हणजे जशी आपण कोबीची भाजी बनवतो तशीच ही अलकुलची भाजी बनवली जाते. मुळे, अलकुल भरपूर प्रमाणात असं आमच्या सगळ्यांकडे. हे बघा, आमच्या सगळ्या माता भगिनी, कष्टकरी माता भगिनी. वहिनी नमस्कार. सायली वहिनी, काय काय घेऊन येईल आज?
मुळ्याची, पाल्याची भाजी.
मुळ्याची आणि पाल्याची भाजी. हे बघा मोहरी, लाल माठ, मुळे, केळी. केळी कशी डझन आहेत? साठ रुपये डझन. आणि भोपळ्याच्या वेसी वीस रुपयात भोपळ्याचे वेसी आहेत. बस कुळीत पीठ पण आहे. कशी ती कुळीत पीठ कशी आहे ती? ऐंशी रुपयात पाव किलो आहे. बघा कुळीत पीठ म्हणजे आपण याची पिठी म्हणून एक मस्तपैकी वरण बनवलं जातं, पिठी म्हणतो ना आपण ते, कुळदाची पिठी अशी खाल्ली जातात मस्त. आमच्या कोकणात जास्त करून या ही पिठी बनवली जातात, म्हणजे भाताबरोबर लावणारं जसं वरण असतं तसंच त्या पिठीचं स्वरूप. अशी सगळ्या गोष्टी आज आमच्या mithbavच्या बाजारात होतात. आता जानेवारी फेब्रुवारी म्हटल्यानंतर आमच्याकडे बोरा भरपूर प्रमाणात येतात. पूर्वी आमच्या तांबडेला भरपूर बोरीची झाडं होती, परंतु कालांतराने ती बोरीची झाडं कापली गेली आणि त्या ठिकाणी नारळ किंवा नारळ किंवा हापूस आंब्याची झाडं लावली गेली. आमच्या मिठबावची बोरा अगदी खयच्यात होत आहे बोरा. बोरं कुठली आहे? हिंदळ्यातली. ही आमच्या हिंदळे गावची म्हणजे मिठबावच्या गावाच्या शेजारीच असलेल्या हिंदळे गावातली ही बोरं आहेत. म्हणजे शबरीची बोरं म्हणतात त्या त्या प्रकारचीच बोरं ही. आणि मस्त अगदी पिकलेली बोरं आहेत. कशी बोरं ती? हे हा जो पेला आहे तो दहा रुपये, म्हणजे ह्याच्यात असं भरला आता आणि एवढी बोरं दहा रुपयाला. अशी मस्तपैकी बोरं आहेत. ही थोडीशी कच्ची बोरं आहेत आणि ही एकदम पिकलेली बोरं आहेत. वा मस्त. ही आमच्या ताईंकडे सगळ्या घरगुती सगळ्या गोष्टी असतात. पोहे, मसाला, त्याचप्रमाणे कोकम, आगळ वगैरे सगळं आहे. नारळ, कुळिदाचं पीठ, कोकम. कोकमाचे कसे सध्या दर काय कोकम? ही एक पिशवी ही कशी आहे? पाव किलो एकशे सत्तर रुपये आहे कोकम. आणि तांदूळ वालाईचे तांदूळ नव्वद रुपये ह्या पॅकेट आहे. किती पाव किलो आहेत? अर्धा किलो आहेत. अशा सगळ्या गोष्टी आमच्या गावठी जे आमच्या मिठबावच्या बाजारात असत. अल्कोहोल, त्याचप्रमाणे मुळ्याची भाजी, सगळ्या भाज्या अगदी फ्रेश असतात या ठिकाणी. हे बघा, ह्या आमच्या सगळ्या कातवण कुणकेश्वरच्या ताई या ठिकाणी बसलेल्या आहेत. हा हळूहळू सावकाश सावकाश. हे काय तिरफळ आहेत ना? हा, मी जरा वेगळी वाटली जरा. तिरफळ आहेत मस्तपैकी. कशी ती? वीस रुपयात जुडी तिरफळा. भोपळे, लिंब आहेत नाही? कशी? वीस रुपये. वीस रुपयात चार लिंबू. हा, होय. असं छानपैकी सगळ्या गोष्टी आहेत. केळफुलाची पण भाजी दिसता आणि कंदमुळं, शेवग्याच्या शेंगा, अशा सगळ्या गोष्टी दिसतात. मग वाटतं बऱ्याच दिवसांनी आपणाक, होय बऱ्याच दिवसांनी मुंबईतूनच इलय मी. हे बघा, हे फणसुलाची, हे फणस भाजीच आहे ना? हे हे भाजीचे फणस आहेत. पन्नास रुपये की एक असा. याची भाजी चांगली होता फणसाची. फणसाचे सुद्धा भरपूर प्रकार आहेत. रसाळ, कापो, भाजीचो फणस, त्याचप्रमाणे हो गावठी लिंबा पण आहेत. हे काय करं करंदे ना? करंदे. कंदमुळाची आता जमिनीतली कंदमुळं आहेत ती ही बाजारात भरपूर प्रमाणात येतात. हे बघा मस्तपैकी छान. चला कशात बाकी? बरं आहेत बरं. हे आमच्या ताई भरपूर प्रमाणात कष्ट करतात नेहमीच. लाडू वगैरे, चुरमुऱ्याचे लाडू, पोहे, गावठी पोहे आहेत, तांदूळ आहेत, चुरमुऱ्याचे लाडू आहेत, पिठाचे लाडू आहेत आणि हा हे पण आहे, चिंच पण आहेत. हा मस्त मस्त छान. या ताईंकडे काजूगर आहेत. गाव अगदी गावचे काजूगर ना? कुठले जोगलताई आहेत, त्यांच्याकडे काजूगर आहेत. अगदी हा सॉरी सॉरी अच्छा, त्यांच्याकडे हे काजूगर आहेत छानपैकी. आणि कसे आहेत ते पॅकेट, कसे आहेत काजूगराची? एकशे ऐंशी. आणि हे हे सालवाले आहेत एकशे सत्तर आणि सोललेले आहेत ते एकशे ऐंशी रुपये. दोनशे ग्राम आहेत ना हे? दोनशे ग्राम आहेत. आणि हे विशेष आहे पापड. पापड बघूया.
या कुरड्या.
अरे वा, ह्या कुरड्या आहेत आणि ते पुढे दिसतात ते तांदळाचे पापड आहेत. काय किंमत आहे त्यांची?
हे पन्नास रुपये पॉकेट आहे.
पन्नास रुपये पाकिट आहे. छान. तीनशे रुपये किलो, पन्नास रुपये पॅकेट आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आमच्या मिठबावच्या बाजारात बघायला मिळतात ते आम्ही कष्टकरी घरी बनवतात आणि ते बाजारामध्ये घेऊन येतात. सध्या नारळ तर भरपूर प्रमाणात दिसतोय बाजारात, पण नारळाची साईज थोडीशी मोठी साईज असेल तशी त्याची किंमत असेल. हो, पन्नास रुपये ना नारळ, मोठे नारळ पन्नास रुपये. हे बघा,
पन्नास, चाळीस आणि तीस.
हे पन्नास वाले आहेत की काय? हे किती वाले आहेत? हे बघा, पन्नास वाले नारळ आहेत हे. हे पन्नास वाले आणि हे पण पन्नास.
हे पन्नास,
अरे वा, या ताईंकडे आमच्या ने हा नारळ नेहमी असतात. चाळीस पन्नास अशा किमती असतात.
सत्तर रुपये डझन वेलची केळी.
वेलची केळी सत्तर रुपये डझन, नारळ पन्नास रुपये आणि चाळीस रुपये. अशा मस्तपैकी गोष्टी आहेत. हे बघा, यांच्याकडे शेंगे आहेत वीस रुपयाक. अरे वा, छान छान. आणि आमच्या गावठी शेंगल्याचे शेंगे असतात, त्यामुळे ते चवीक एकदम भारी असतात. असे आमच्या सगळ्या माता भगिनीकडे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बघूक मिळतात. कंदमुळा, नारळ, मुळा, पालक. ही पालकाची भाजी आहे ना? आणि शेतातली, तुमच्या शेतातली हा? होय. हे बघा, हे आमच्या कुठल्या ताई तुम्ही? गाडी, आमच्या मिठबावच्या गाडी ताई आहेत. त्यांच्याकडे ही पालकची भाजी म्हणजे आमच्या या मिठबावच्या भूमीत उत्पादित झालेली ही भाजी आहे. कारण पालक आपण बघतो सातारा, सांगली या साईडचं पालक भरपूर प्रमाणात बाजारात येतात, पण ह्यो आमच्या mithbav गावचा भूमीतलो पालक हा. कशी जुडी आहे ही? वीस रुपयाक जुडी आमच्या गाडी वहिनीकडे. मस्त भाज्या, एकदम फ्रेश भाज्या. बघितल्यावरतीच बघा किती हिरवेगारपणा भाजीमध्ये दिसतात. अशा सगळ्या भाज्या सुंदर. चला, thank you. आता पुढे जाऊया. नमस्कार. तुमच्याकडे काय सगळ्याकडे पा लाल माठ वगैरे. आणि ही आमची जी भाजीची दुकानं ती होलसेल शाहू मार्केटवरून वगैरे ज्या भाज्या आमच्या या मिठबावच्या बाजारात येतात किंवा असंख्य सांगली, सातारा या शेतीतून केलेली भाजी जी आमच्या ह्या मिठबावच्या बाजारात येतात. हे बघा, साहेबांकडे काय गाजर बिजर आहेत काय? नमस्कार हो, आज टोमॅटो कसो हा?
हा हा स्वस्त वीस रुपये किलो
वीस रुपये किलो? अरे परत स्वस्त आलो.
साठ वाले वीस रुपये एक किलो.
अरे बापरे, मध्ये साठ रुपये होतो बरोबर, आता एकदम वीस रुपये इलो टोमॅटो.
किलो टमाटे.
बघा, लाल बुंद टोमॅटो होत आणि वीस रुपये किलो झाले. मटर कशी? मटर
मटर ऐंशी रुपये किलो, साठ रुपयाने देणार.
सध्या मटरचं उत्पादन जास्त असल्यामुळे बाजारात ऐंशी रुपये किलो सांगून साठ रुपयात देणार. मस्त भाज्या आहेत भरपूर प्रमाणात, अगदी ताज्या भाज्या आहेत एकदम.
लावून देणार.
मेथी, मेथीची जुडी कशी आहे ही?
मेथीची जुडी तीस रुपये दोन.
तीस रुपयाक दोन, म्हणजे पंधरा रुपयात एक मेथीची जुडी. सगळ्या भाज्या तिथे, कांदे, बटाटे वगैरे सगळ्या छान छान गोष्टी आहेत. विचारा, दर जाणून घेऊया.
आज आमच्या mithbav बाजारात कांद्याचा दर असा शंभरला चार किलो म्हणजे किलो पंचवीस पंचवीस रुपये. आणि बटाटे कसे आहे दादा? शंभरला तीन किलो बटाटे आहे. मस्तपैकी हा आमचा मोठा भाजीचा दुकान आहे आमच्या या मिठबावचा. आणि आमचे नेहमीचे डॉक्टर म्हणते मी त्यांका, त्यांच्या नेहमी कानाक मिरची असतात. त्याची कारणं अशी आहेत की कानाक मिरची लावली की शरीरातले बरेचसे
अभिमुंज कणकवली
अभिमुंज कणकवलीचे आहेत ते, तर त्यांच्या कानाक नेहमी मिरची असते. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, त्याचं त्यांनी कारण सांगितलं नाही होता की त्यांच्या शरीरातले काय आधिव्याधी असतील ना तर ते त्या मिरचीच्या मिरचीमधून निघून जातात असं त्यांचं म्हणणं होतं. चला आता आपण पुढे पुढे जाऊया, बघूया. हे सुंदर भाजी आपण बघितली, भरपूर मोठं भाजीचा व्यापार आहे या ठिकाणी. मेथी वगैरे बरेचशे गोष्टी आहेत, गाजर वगैरे सध्या बाजारात भरपूर इलेली असत.
कांदे दीड किलो पन्नास, टमाटे वीस रुपये किलो, स्वस्त लावले टमाटे.
चला आता आपण आवडीचा आपला विषय मासळी बाजारात आपण जाऊया. मासळी बाजारात काय काय मासे आहेत ते बघूया. त्यांच्याकडे भरपूर छान छान मासे असतात, सुके मासे. शेंगटे कसे आहेत?
दोनशे रुपये एक आहे, चारशेला जोडी आहे.
दोनशे रुपये एक शेंगटी आहे आणि चारशे रुपयाला जोडी. अगदी दोनशे रुपयाला चविष्ट अशा शेंगट्या, सुकवलेल्या शेंगट्या. अरे वा, बोंबील पण इले आमच्या mithbav बाजारात. कसं पॅकेट आहे? शंभर रुपये बोंबीलचं पॅकेट आहे. आणि हे आमच्या आवडीची धोडी, धोडिया सुद्धा आमच्या ह्या मिठबावच्या धोडी असतात, ती चविष्ट असतात. कशी धोड्याचे वाटत ते?
हे शंभर आहे, ते दोनशे.
हे शंभर रुपयाक धोडी आहेत आणि ही धोडी आहे ती दोनशे रुपयाक आहेत. हे बघा, जवळजवळ दहा ते बारा धोडी आहे आणि अगदी चांगल्या धोडी आहेत. सध्या आमच्या समुद्रात, मिठबावच्या समुद्रात भरपूर प्रमाणात बळे मासे मिळतात. ते बळे सुकवले जातात किनाऱ्यावरती आणि मग ते बाजारात विक्रीसाठी आणले जातात. आमच्या या मिठबावचा सुंदर बाजार आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो. मुळ्यांचे अनेक प्रकार आपण बघतो, तिसरे परत मुळे. मीठमुंबरीतले मुळे असतात, मुळ्यांचे बरेचसे प्रकार असतात. हे साधे मुळे आहेत आणि त्यांच्या समोरच आपल्याला धोडिया बघूक मिळतात, सुकी धोडी आहेत. अरे वा, ही मोठी धोडी आहेत. ही कशी धोडी आहे मोठी? दोनशे रुपयात जवळजवळ पाच धोडी आहेत बळे आणि दोनशे वीस दोनशे वीस रुपये सांगितले. अगदी आवडीचा आपला विषय कालवा.
कालवाई पण मोठी आहे.
कशी ती कालवा? कशी? शंभर रुपयात मोठी कालवा, त्या डोळ्याची कालवा म्हणतो, जवळ वगैरे अशा सगळ्या गोष्टी त्या आमच्या बाजारात आपल्याला बघूक मिळतात मिठबावच्या. का आम्ही गुंजली सुद्धा म्हणतो. असे बोय मासे, गुंजली मासे, टोकरी मासे, सौंदाळे असे ताजे मासे आपण आज आमच्या मिठबावच्या. हो, कशात ते सौंदाळे? सौंदाळे कशात ताई? दोनशे रुपये सौंदाळे आहेत, ढोमी मासे आहेत आणि हे बोय मासे आहेत, दोन मासे आहेत आणि ते चारशे रुपये सांगून तीनशे रुपयात देणार. असे चांगले फ्रेश ताजे खाडीतले मासे आहेत. शिंगाळा मासा, शेंगटी मासू म्हणतो आम्ही ते का मालवणीत, ते काय शिंगाळा शुद्ध भाषेत म्हणतात. तर शेंगटी माशाची अंडी आज आमका मिठबावच्या बाजारात बघूक मिळाली. आणि छोटी अंडी आहेत पण मस्त आहेत एकदम. तर बऱ्याच दिवसांनी शे शेंगाळ्याची अंडी मी आज बाजारात बघते. कशी देवा बाय प्लेट?
पाचशे रुपये एक प्लेट, पाचशे रुपये आणि दोन प्लेटचे हजार रुपये. हजार रुपयात भरपूर सारे ही शिंगाळ्याची अंडी आपणास मिळतील. प्रॉन्स होतो मोठे कसे ते प्रॉन्स?
कोमुर्लेकर ह्याचं काय नाव या माशाचा?
हा कोकर कोकर ते पाचशे शंभर. आणि माकली जो हा हे कोकरे आहेत, कोकरे कोकर कोकरे म्हणतो आम्ही ते का कोकरे वगैरे असे मासे आहेत, मस्त ताजे आहेत एकदम. ही आमची वर्गमैत्रीण माझी मासे कापता मस्तपैकी बघा कशा पद्धतीने कटिंग करता बघा. हे बघा छाया ताई आमची हलवो कापता, हलवो अगदी ताजो हलवो एकदम मस्तपैकी. वा. या आमच्या ताईकडे आमच्या कोंडीवरचे हे कोंडीवरच्या खाडीतले म्हणजे कोंडीपासून जवळ असलेल्या खाडीतले हे खेकडे असतात. आठशे रुपयात आणि मोठे आहेत सगळे. बापरे मोठे खेकडे. हा हे बापरे एक केवढा बाबा माझा केवढं तरी मोठे खेकडे आहेत. आणि हे कसे मोठे? हे हजार रुपये आहेत आणि जवळजवळ सात ते आठ खेकडे आहेत, मोठे खेकडे आहेत. चेर मासा म्हणून जो खाडीत आणि गोड्या पानात सुद्धा उपलब्ध असतात तो चेर मासा. त्याचप्रमाणे तांबोशी, समुद्री खेकडे आणि खाडीतले खेकडे, बांगडे असे सगळे मासे आहेत. हे समुद्री खेकडे कसे आहेत? पाचशे रुपये. आणि हे खाडीतले? नाही नाही हे हे खाडीतले बघा. हा अच्छा, हे खाडीतले खेकडे आहेत ते पाचशे रुपये आणि हे समुद्री खेकडे आहेत ते दोनशे रुपये. असे सगळे मासे आहेत अगदी फ्रेश. काय म्हणून ते काळुंद्री ना, काळुंद्री मासे अगदी खडकात अशी मिळणारे काळुंद्री मासे. चांगले चांगले मासे आज आपल्या मिठबावच्या बाजारात बघूक मिळतात. आपल्या व्हिडिओत नेहमी असणाऱ्या आपल्या पंढरीदादांच्या सौभाग्यवती आज मस्तपैकी ताजे मासे घेऊन बसलेले आहेत. सकाळीच मासे मासेमारीसाठी गेलेला आमचा पंढरीदादा आणि त्यांचा चिरंजीव आबा यांच्या मासेमारीचे हे अगदी फ्रेश आणि ताजे मासे आहेत. वहिनी कसे आहे सफेद प्रॉन्स?
पाचशे रुपये वाटा.
पाचशे रुपये चिंगळे, त्याप्रमाणे बळे, खवळी, सौंदाळे ही दोडिया शंभरला आहेत ना. आणि माकली कसे?
माकले अडीचशे.
अडीचशेला पाच माकले आहेत. मस्त मासे अगदी फ्रेश माकल्या दोडी असं आमच्या या पंढरी दादांच्या सौभाग्यवती त्यांच्याकडे छान छान मासे बघून मिळतात. हा आमचा एक मित्र, त्याच्याकडे हे मस्तपैकी खाडीतलेच खेकडे आहेत. कसे बाबा वाटे?
हे पाचशे चारशेला देणार.
पाचशे रुपये सांगून चारशेला देणार. भरपूर खेकडे आहेत अगदी खाडीतले.
हा हे बघ एक डझन आहे.
हे बघा हे एक डझन आहेत. हे बघा हे थोडीसे छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे.
हो कधी हे रात्री पकडलेले आहेत काय?
हो रात्री.
कुठे पकडले आहेत?
हा मोरव्यातून बापर्डेकर.
मोरव्यातला आमचा मोरव्यातला आमचा मित्र आहे त्याच्या बापर्डेकर म्हणून, त्याच्याकडे हे अगदी फ्रेश खेकडे मिळतात.
बापर्डेकर.
तुमका जर हवे असतील तर तुमचं नाव काय दादा?
सचिन बापर्डेकर.
सचिन बापर्डेकर. काय नंबर आहे?
चौऱ्याण्णव झिरो चार चव्वेचाळीस झिरो नऊ त्रेसष्ट.
हा आमचा कष्टकरी मित्र आहे. त्याला जर तुम्ही तुम्ही ऑर्डर दिला तर तो तुमच्यासाठी खेकडे पकडून तुमच्या ऑर्डरप्रमाणे देऊ शकतो आहे ना. तर तुम्ही नक्की ऑर्डर द्या त्याला. अगदी ताजे खेकडे हवे असतील तर तुम्ही बापर्डेकरांकडे नक्की मिळतील.
हे तीनशे.
खेकडे, कालवं, त्याचप्रमाणे तांबूशी आणि या सगळ्याबरोबर एक वेगळं मासो, मेच मासो. मेच पण खाऊक चविष्ट असतात. हे बोय मासे आहेत, काळुंद्री मासे आहेत, खेक त्याप्रमाणे समुद्री खेकडे आहेत. कसे मेचची किंमत काय द्या मेच माशांच्या वहिनी?
वेज अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये एक मेच. आणि बोय मासे मोठे ते
बोय माशाचे चारशे रुपये.
चारशे रुपये एक ना? एक दोन चारशे रुपये, बापरे, म्हणजे दोनशे रुपये एक आहे. मोठे होते ते, जवळजवळ एक एक फुटाचे मासे आहेत ते मस्तपैकी. असे फ्रेश आणि ताजे मासे मिठबावच्या बाजारात. मायबाप रसिको, ही जागा रिकामी दिसतात, ती जागा होती आमच्या अलकाताईची. अलकाताई या जागेत नेहमी मासे विकूक बसायची आणि नेहमी आपल्या ते व्हिडिओमध्ये असायची, कारण आमची ही माझी ही भगिनी, या भगिनीच्या बाजूताई आमची बसायची. आणि अलकाताईचा हल्लीच काही दिवसांपूर्वी निधन झाला अचानकपणे. अचानकपणे ती आमच्यातून निघून गेली आणि त्याचं दुःख आजही या जागेकडे बघून माका जाणवला, तिची उणीव भासली. आवर्जून मी त्या या व्हिडिओमध्ये त्यांचा उल्लेख करतोय, कारण ती आमची भगिनी नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये हसत खेळत असायची आणि छानपैकी बोलायची वगैरे, माशांची किमती सांगायची. आज तिची जागा रिकामी बघून थोडासा वाईट वाटला आणि त्यांच्या बाजूक आमची बसणारी ही आमची भगिनी, ती तिच्या तिच्या पण तिका पण तिची आठवण झाली जेव्हा मी तिची आठवण करून दिलंय. नाही बाय, हो, काय कायम आपल्या आमच्या व्हिडिओमध्ये धमाल असायची दोघांची आणि आता आज तिची जाणीव हो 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 आज ताईचे डोळे पण पाणावले तिच्या आठवणीन. तर असंही आमच्या बाजारात एकमेकांचा ऋणानुबंध होते, त्यामुळे ते दुःख आहेच. आज व्हिडिओ बनवताना मला पण तिची जाणीव झाली त्या दुःखाची. तर मित्र हो, अशी काही माणसं असतात जी आपल्या जवळची असतात, व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या आपण जवळ पोचतो. पोचता पोचता कधी त्या व्यक्तींशी आपलं नातं जुळतं त्याचं ते कळत नाही, पण जेव्हा ती माणसं आपल्यातून निघून जातात तेव्हा त्यांचं त्यांची आठवण ही होतेच. तर अशा या मिठबावच्या सुंदर बाजारात आता आपण फिरतो. आता भरपूर गर्दी वाढली आहे. तांबेडेचे आमचे भरपूर लोक बाजारात आता इलेले असत, बरेचसे ओळखीचे चेहरे दिसतात, कारण आमचं सप्त चालू असणार. आम काय बाबा, चला बघा आमचा पुतण्या आज बाजारात आलाय मासे खरे मासे खरेदी करू की भाजीपालो. आणि आमची सुनबाई हा सप्ताह चालू आहे. हो, काय म्हणताय, काय बाजार फिरायला? हा, mithbavचा बाजार कसा भरता तो.
बघूया कसा बाजार.
हो, चला चला, आनंदी आनंदाचा. <laughs> चला. तर अशा या आमच्या mithbavच्या बाजारात भरपूर आमचे जे चाकरमणी मुंबईवरून येतात ते नक्की या बाजारात येतात. म्हणून आमचे मुंबईचे पोलीस अधिकारी सनी साहेब, सनी साहेब नमस्कार. काय म्हणताय बाजार खरेदी काय सध्या सुट अच्छा अच्छा, सध्या काय सुट्टी घेऊन. अरे अरे आमचे पाताडे सुद्धा भेटले.
बरे ना?
हो हो, हे आमचे केबलवाले आहेत आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, त्यांची सुद्धा बाजारात भेट झाली.
Thank you, thank you, thank you so much.
चला धन्यवाद धन्यवाद. आणि त्याचबरोबर आमचे पी एस आय म्हणजे पोलीस अधिकारी आहेत मुंबईला आणि खूप अ, व्यक्तिमत्व चांगलं आहे. यांच्याबद्दल आपण एका व्हिडिओमध्ये यांची भेट घेणारच आहोत, अ, सनिये साहेबांची. सनिये साहेब, आपण एका व्हिडिओमध्ये मला तुमच्याशी बोलायचं आहे, आपण नक्कीच बोलू. चला धन्यवाद, तुमची साहेब भेट झाली त्याबद्दल. अ, सनिये हे एक चांगल्या चांगलं व्यक्तिमत्व आहे. अ, पोलीस अधिकारी असले तरी सर्वसामान्य माणसांसारखेच आहेत, कष्टाळू आहेत. अशा या सुंदर व्यक्तिमत्वाची या बाजारात आज भेट झाली. चला मायबाप रसिको, असो ह्यो मिठबावचो बाजार छानच हा बाजार. मायबाप रसिक प्रेक्षक हो, कसं वाटलो मिठबावचो बाजार? बऱ्याच दिवसांनी तुम्ही आपल्या Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती बाजार बघतास. ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. या बाजाराच्या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.